काल रात्री पी एस I Khairnar साहेब आणि त्यांच्यासोबत चालक महाले हे रात्रगस्त रात्रगस्त ड्युटी करत असताना त्यांना वाघाडी टी पॉईंटकडून इकडे निमझरी नाकाकडे दोन मोटरसायकलवरती पाच इसम भरधाव वेगाने येताना दिसले. त्यांना संशय आला, त्यांनी त्या गाड्यांचा पाठलाग सुरू केला. त्यापैकी त्यांनी एक गाडी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटजवळ थांबवली. त्या गाडीवरती तीन इसम होते. त्या तीन इसमांपैकी दोन इसम यांनी पकडले आणि एक इसम हा अंधाराचा फायदा घेऊन शेजारच्या झोपडपट्टीमध्ये पळून गेला. त्या दोन इसमांजवळ एक बॅग होती. त्या बॅगमध्ये स्क्रूड्रायव्हर होते, टॅमी होती आणि घरफोडीचं पूर्ण साहित्य होतं. कैची होती, त्यानंतर एक पाना होता. घरफोडीसाठी लागणारं जे साहित्य आहे, तलवार होती, मिरची पूड आहे, मिरची पूड होती त्यांच्यासोबत. घरफोडी, चोरी आणि दरोडा टाकण्यासाठी जे साहित्य आवश्यक आहे ते सर्व साहित्य त्यांच्या बॅगेत मिळून आलं. त्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन पुन्हा इतर आरोपीचा देखील शोध घेतला बराच वेळ, परंतु बाकीचे आरोपी मिळून आले नाहीत. या आरोपींना ताब्यात घेऊन यांच्यावरती दरोड्याची तयारी असा गुन्हा दाखल केलेला आहे. इतर आरोपींचा शोध सुरू आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पी एस I Darode साहेब करत आहेत. त्या आरोपींनी आता त्यांना अटक केल्यापासून जवळपास रावेर, भुसावल, यावल, चोपडा इत्यादी ठिकाणाहून फोन आलेले आहेत आणि यांनी जवळपास मागच्या एक दीड दोन महिन्यामध्ये जवळपास पन्नास ते साठ घरफोडे यांनी केलेले आहेत. आणि आपल्या शिरपूर शहरामध्ये बी मागच्या सहा महिन्यामध्ये चार पाच घरफोड्या शहरात झालेल्या आहेत आणि ग्रामीण भागामध्ये देखील तीन चार घरफोड्या आहेत. तर ह्या सर्व घरफोड्या या आरोपींनीच केलेल्या असल्याची शक्यता आहे. माननीय न्यायालयाने त्यांना दोन दिवस पी सी आर दिलेला आहे. आता या दोन दिवसामध्ये त्यांना अधिकाधिक विचारपूस करून जास्तीत जास्त गुन्हे उघडकीस आणण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.